अगं मावशीबाई, माझ्या हातात सुपडा, तुला घेऊन जाय हाव भाऊ गाव चोपड.
कोणता भाऊ?
ते भाऊ पाय त्याकडे बघतोय ना.
मना आत्मा काही ना माई, मना आत्मा काही ना माई, तुले लय जाय या गावना नाही.
ऐ, काय पण बोलती का ग?
अरे तुमच्या कोळी माझ्या जवळ सांगितल्या आणि माझ्या जवळच्या कोळी मी कोणाजवळ न्यायच्या का?
हा. ए मावशीबाई, काय खोडी केल्या तुझ्या देवाच्या?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्या जवळ आहे.
हा. मोत्याने गुंफलेला चेंडू आमच्या जवळ आहे. ए, तो खोटं बोलतोय बाई, आमच्या जवळ चेंडू नाहीये.
हा, चेंडूने एक एक झडती द्या.
नाहीये. ए
माझ्या ओटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी लपवलं नाही ग, मी घेतला नाही ग, माझ्या ओटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, कुठं लपवलं नाही ग, कुठं लपवलं नाही ग.
चेंडू नाही आहे.
ए, तुमची धरती घेतली आहे का चेंडू?
हा, चेंडू नाही आहे, कोणाजवळच नाही आहे,
नाहीये. एक बी मुलीपाशी चेंडू नाहीये.
चेंडू नाही आहे ना.
नाहीये.
मोजू चेंडू लबाड बोल राहिले तुम्ही.
मग ए, मोजून घे ग.
चला लाईन उभी राहा. मोजू एवढा गॅप कारभार पडणार हो. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सात बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस, वीसच्या वीस चेंडू देऊन टाका.
ए, ते काय चेंडू आहेत का?
मग
अगं ते देवाने दिलेली स्त्री जातीला स्तन निघते.
स्तने माय गो तुमले स्तने चेंडू नाहीये तुमना पा स्तने ना.
मग काय काय झालं? हा
आता खरं सांग, आ, तू बाई मी बाई, बाई बाई मग काय फरक?
हा मावशीबाई, अगं काहीच फरक नाहीये, कुठलाच फरक नाहीये.
काहीच नाही ना.
नाही ना ग.
तुमले स्तने दोन मिनिटं मी का बरं अशी चिपट पडी जायले, माले अशा गोचड्याच का बरं लटकेले ते आताच काही नाही दे येणं कारण काय?
अगं मावशीबाई, तू आज खोकरा आहे ना ग.
वाज घोकरा मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
मग मावशीबाई, बरोबर तो राग खाऊन पैदा केला असेल.
राखीने पुरवता नाही
मावशी, तुला माहिती नाही? अगं एका दिवसाची गोष्ट बाई, कोणापाशी सांगू नको इथं. मी रानात गेलते, रानगौरी आणली, तिला भाजली, एवढीच खाल्ली, मला साडेपाच मुलं झाले.
सांगणार. साडेपाच अर्धा काही जडा बतावा
हा. ए मावशीबाई, अगं ते छोटस बाळ माझ्या पोटात आहे.
बाबू माय बाबू जाऊ दे.
बाबू. हा. अगं ए मावशीबाई, मी बी रानात गेली होती, रानगौरी आणि एवढीच भाजून खाली.
हा
मला काय झालं माहितीये का?
हा.
एसटी आणि ट्रक.
माय व पाचोरा बडगाव.
नाही ग, माझ्या मुलाचं नाव आहे.
असं आहे का? म्हणता का एस टी तर हा, हो माय व. तुले का जेसीबी होईना का का पोकल्यान होईना टक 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 टक.
ए! अगं मी बी रानात गेली.
मग.